कल्याण-डोंबिवली महापालिका क्षेत्रातील रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे वाहनचालक हैराण झाले हैराण झाले आहेत. वारंवार तक्रारी करूनही खड्ड्यांची समस्या जैसे थेच आहे. खड्ड्यांचा सर्वाधिक त्रास शहरातील रिक्षा टॅक्सी चालकांना होत असून गणेशोत्सवापूर्वी खड्डे बुजवण्याची मागणी रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना संयुक्त कृती समितीचे पदाधिकारी मुजतबा आतिश खान उर्फ बबलू यांनी केली आहे.
आहे की कल्याण शहरात हा तर विषय फक्त वल्लीपीर रोडचा आहे. वल्लीपीर रोडचे व्यतिरिक्त जे रस्ते आहेत ते आजपर्यंत दुरुस्ती व्यवस्थितपणे झालेली नाही ना. आता गणेश चतुर्थी येते, जर एखादा अनुचित प्रकरण घडला, अपघात तर रोजच होत आहेत, त्याचा जबाबदार कोण? माझा प्रश्न हे आहे की महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे हे रस्त्याची बिकट परिस्थिती आहे. रस्ते एकदम खराब झालेले आहेत, लोकांना त्रास भोगावा लागतो. टॅक्स पेयर जे आहेत त्या लोकांनी गाड्या घेताना टॅक्स भरलेले आहेत रस्त्याचा. त्याच्यानंतर जे दररोजचा जो माणूस आहे, जो सकाळी उठून कामाला जातो, त्याचा पण कमरेचा त्रास आहे, त्याला मणक्यामध्ये त्रास होतो, कधी काय होतो कधी काय होते, बोलायला जर झाले तर बरेच गोष्टी आहेत, पण महापालिकेचा हलगर्जीपणा या कार्यातून दिसून येतोय. माझी मागणी हे आहे की जर पत्रव्यवहार जर एखाद्या माणसाने केला तर त्या पत्रव्यवहारावर तुम्ही लवकरात लवकर उचित पाऊलं उचला ना. पहिल्यासारखी तर गोष्ट राहिलेली नाही आहे की पत्र कार तुमच्या कार्यालयात येईपर्यंत चार दिवस जातील, आता तुम्ही लगेच स्कॅन करताय, मग हलगर्जीपणा कुठे होतो तुमचा? मी एकतीस सातला जो एक पत्र दिलेला तो तेवीस आठला शहर अभियंता कार्यालयात वर्ग करण्यात येतो, एक महिन्याच्या वर झाला तो स्कॅन होऊन, मग एवढे दिवस कुठे ठेवला होता लपून तुम्ही? महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे जे रस्ते खराब झालेले आहेत ना, त्यांना सर्वप्रथम जो दुरुपयोग झाला आहे त्याचा, ते रिक्षावाल्यांना त्याचा हे भोगावा लागतो ना, कारण का त्रास भोगावा लागतो. कसं आहे की त्यांचा मणक्याला प्रॉब्लेम झाला, रिक्षाचे टायर पंक्चर होत आहेत, कुठे बेरिंग जाते, कुठे काय होते, कुठे रिक्षा पलटली जाते. या खड्ड्यांमुळे बरेच काय अपघात होत आहेत रिक्षा चालकांचे. मी रिक्षा चालकांचा एक सामाजिक कार्यकर्ता आहे, मी संघटना चालवतो रिक्षाची. माझा एवढाच म्हणणं आहे की ह्या हलगर्जीपणामुळे रिक्षा चालक भोगतोय, तर हा भोग कशाला लागला रिक्षा चालकांना? काहीतरी तुम्ही रिक्षा चालकांसाठी पण विचार करा ना, तेही याच शहराचे आहेत, ते भारतीय संविधानाला मानणारे लोक आहेत.